सदस्य सर्वांना हसतमुख ठेवणारे सर्वांशी हसून खेळून राहणारे विश्वासराव मुन्नाभाई वागस्कर खरं तर त्याचं नाव विश्वास आहे परंतु मुन्ना म्हणून आपल्या सर्व भिंगारमध्ये परिचित आहेत मुन्नाच्या संदर्भात सांगायचं म्हणल्यानंतर सर्वांच्या विश्वास संपन्न करणारे आणि सर्वांबरोबर हसून खेळून राहणारे असे मुन्ना आपल्या ग्रुपमध्ये आल्यापासून त्यांचं फ्रेशनेस वाढलं त्याचप्रमाणे त्यांचं ऍक्टिव्हिटीज देखील वाढल्या त्याबद्दल आपल्या हार्दिक आप मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं त्यांना आपल्या ग्रुपच्या तर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा त्यांचं उर्वरित आयुष्य सुखाचं समाधानाचं निरोगी आणि भरभारीटीचं जावं ही या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं परमेश्वरच्या प्रार्थना करतो आणि या ठिकाणी त्यांचा आपण वाढदिवस साजरा करूया सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं माझा जय महाराष्ट्र आज हार्दिन मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून माझा जो वाढदिवस साजरा होत आहे तर खर तर या गोष्टीच फार मोठ श्रेय संजय भावलं जात त्यांनी मला काल रात्री बारा वाजता तर रिमाइंड केलंच केलं परत सकाळी साडेपाच वाजता परत फोन केला आणि त्यांनी मला काल ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा दिल्या काल आपला ग्रुप खरंच म्हणजे कौतुक करण्यासारखा ग्रुप आहे संजू भाऊनी मध्यंतरी त्यांच्या जो बर्थडे केला होता गोर गरीब लोकांना जे ब्लँकेट वगैरे वाटपलं होतं त्याचं मला फार कौतुक कौत वाटलं होतं मी हा विषय माझ्या आमच्या घरी सुद्धा सांगितला होता कि वाढदिवस असावा तर असा तर त्यावेळेस ना मला फार कौतुक कौत वाटलं परत दुसरी गोष्ट अशी कि मी पण आता दोन हजार पंचवीस चा संकल्प असा केलाय की हार्दिन मॉर्निंग ग्रुप मध्ये शंभर टक्के योगदान द्यायचं व्हेरी गुड आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आमच्या बंधूचे मित्र व माझे हितचिंतक जालिंदर आळकुटे हे म्हणले होते कि बा चांदवीच्या मालावर बर्थडे व्हायला पाहिजे डीजे लावला पाहिजे राज ठाकरे साहेब ठाकरे आले पाहिजे त्यावर पुढच्या वर्षी जालिंदर आळकुटेच्या जा आपण या सगळ्या इच्छा पूर्ण करू पुनश्च एकदा सर्वांना माझा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र घ्यायच म्हणजे आता आमच्या आयुष्यातला प्रथमच आयुष्यातला प्रथमच हा सन्मान होत आहे आणि तो या ठिकाणी होत आहे वैशिष्ट्य असं की या ठिकाणी आता आपण भिंगारचे नागरिक आहात अं गुरु नानकांचं पवित्र पोईत्रस्तान। स्थान रोकडेश्वराचं पवित्र स्थान आणि पवित्र स्थान असे गोपालकृष्णाचं पवित्र स्थान अशा पवित्र समशर नावाच्या योद्ध्याचं स्थान आणि मग अशा प्रकारच्या पवित्र वातावरणामध्ये हरदिन ग्रुप काम करीत आहे खूप आनंद वाटतो वास्तव तर हरदिन ग्रुप ची व्याख्या मला वेगळी वाटते <laughs> हर म्हणजे <वंचे> सदैव <सदाए> <laughs> नेहमीच कायम तत्पर असलेला ग्रुप र म्हणजे रवी किरणासारखा तेजस्वी <laughs> असलेला <आस्तिरा> ग्रुप <laughs> <भाई वा। laughs> दिवसभर रात्रंदिन कष्ट करणारा लोकांशी सुख रमणारा असा ग्रुप नेता ची पालवी सतत चमकवणारा हा ग्रुप नाही नाही असा ना ग्रुप या ग्रुपनी अर्थ या ग्रुपची रोज माहिती घेतो मी संजय रोज आम्हाला त्या व्हॉट्सअपवर माहिती टाकतो ना त्या रोज माहिती घेतो पण कधी जायचं केव्हा जायचं कुठे जायचं नाही तर आता आमचे वय झाले आताच यांनी सांगितलंय की जीवन एक आहे काही जीवन क्षणही काही नाही आता क्षण जीवनामध्ये बरोबरची सगळी सात सगळं तुटत चाललेली तुटत चाललेली तसं आम्ही जीवनात कामावलं आणि जीवनात बी हे महत्वाचं आहे जीवनामध्ये गमावलं भरपूर आणि कमावलं भरपूर परंतु आज या ठिकाणी आपण जे प्रेम दिलं आपुलकी दिली स्नेह दिला माया दिली ममता दिली ही निश्चितच चांगली आहे आपण सामाजिक बांधील करता आणि सगळी माणसं प्रेम आहेत सगळी दर्दी माणसं आहेत संजीव फक्त आमचं नाव मात्र आहे म्हणजे वस्तुस्थिती वस आहे म्हणजे त्याला त्या त्या सहकार्य करणारी माणसं अंतरण करतात मनावर जीवन आणि म्हणून आपला हा ग्रुप यशस्वी होत आहे आपण भविष्य काळामध्ये एक एकांकिका काय पुस्त एक पुस्तिका काढतात विशेषांक काढतात तर दत्त कृपेने मला थोडंसे अंग आहे साहित्यिकाचं तर मी करण्याचं काम असेल किंवा अन्य काही काम असेल संकलनाचं काम असेल आणि जाहिरात मिळून देण्याचं काम असेल मदत करण्याचं काम असेल लेख लिहिण्याचं काम असेल त्यामध्ये मी निश्चित योगदान देईन आपल्या ग्रुप क्लास माझ्या कुटुंबाच्या वतीनं शुभेच्छा आणि कुटुंबाच्या वतीनं आपल्या सरंजमनाचा आभार मानतो कारण हा सकाळी सकाळीच तसे आम्ही गोळ्या न करता आलेली माणसं आहोत सूर्यवंश आहोत की त्यामुळे प्रश्न असं निर्माण झाले की आपल्या सकाळी साथला जायचं म्हणजे संजीव एव्हरग्रीन आहे चोवीस तास पडतो कष्ट करतो धावपळ करतो आणि सारख्या क्षेत्रामध्ये सुख दुःखाचा वाटेकरी असणार आहे आणि त्याच्या नेतृत्व आपण काम करता आता आपण नेते आहात आणि आपण जे काम करताय चांगलं काम करतात पवित्र काम आहात मी व्यक्तिशः माझ्या कुटुंबाच्या वतीनं आपल्या भविष्याच्या रिमच्या वर्षाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि पुरेश एकदा आपल्या सर्वांचं मनस्वी आभार मानतो तर्फे त्यांचा जो हा उपक्रम आहे त्यांच्या सदस्यांचा त्यांच्या जे आहे त्यांचा वाढदिवस निरनिराय कार्यक्रम साजरे करण्याचा सा जो उपक्रम आहे तो अत्यंत उपस्कृत येतो आणि आज त्यांनी आमचा सर नंतर मुन्ना वागसकर माझा जो वाढदिवस साजरा केला याच्या प्रथमता या ग्रुपचे मी आभार मानतो आणि या ग्रुप आता यांनी सांगितलं की यांचा काय प विशेषांक पंचवीसावा वर्धापन दिन आहे तर त्यांना त्यांच्यासाठी जी काही मदत लागेल म्हणजे त्यांना लेख लिहिण्याची आम्ही जरूर शंभर टक्के तुम्हाला आम्ही आमचे लेख देऊ आणखीन काही मदत लागली थोडीशी आर्थिक मदत आमच्यातर्फे काही जे काही करता आली ती पण आम्ही जरूर क करू आणि या संजीव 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 सपकाळमुळं की हा जो मॉर्निंग ग्रुपचा संस्थापक आहे खरं तर त्याच्यामुळंच त्यांनी हा मॉर्निंग ग्रुप, ग्रुप केला आता आम्ही पूर्वी फिरत असताना जाते आता हरदिन हार्दिन हार्दीन हार्दिन मॉर्निंग असं म्हणत होतो आणि आता त्यांनी त्याचं रूपांतर त्या ग्रुपमध्येच केलं आणि ह्या ग्रुपला इतका चांगला म प्रतिसाद मिळतो एवढे इतके सदस्य याचे आहेत आणि याचा बघून आज आनंद वाटतो की हा आणखीन याचा फोटो थोडासा आणखीन मोठा मोठा वटवृक्ष हो हीच मी चरणी प्रार्थना करतो